तुम्ही एकटे पडला आहात का? तर हा व्हिडिओ नक्की एकदा पहा. असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर माझे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. पहिली म्हणजे ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिले, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल आणि विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी पण तुम्हाला मिळेल. दुसरी म्हणजे शेवटी सगळं एकट्याने सोडून जायचं आहे, तर आतापासूनच एकटं राहणं का शिकू नये? तिसरी म्हणजे जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोक वेडं आणि बाळवट समजतात. चौथी म्हणजे जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशी लोक आपल्याला रडवतात, त्यांच्या आनंदासाठी आपण आपला हसूसुद्धा विसरलेलो असतो. पाचवी म्हणजे कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसे वाटते तसे तुम्ही वागत नाही. सहावी म्हणजे या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. एक चुगली करणारे, जळणारे, स्वार्थी आणि मतलबी. असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं असं सांगतात जसं काही ते तुमचे खूपच जवळचे आहेत, पण खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांच्या आईवडिलाचे सुद्धा नसतात. सातवी म्हणजे आजच्या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. आठवी म्हणजे काही लोक येतात तुमचे दुःख कमी करायला, पण जेव्हा तुम्ही त्यांना आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जातात. नववी म्हणजे विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो प्रेमासुद्धा डंकच मारेल. काही लोक या विंचूसारखे असतात. दहावी म्हणजे समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं मन नाही तर भरवसा पण तोडलेला असतो. अकरावी म्हणजे ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा वापर करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवते. बारावी म्हणजे ज्या कपड्यांचा रंग गेला ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जी लोक रंग बदलतात त्यांना तुमच्या मनातून काढून टाका आणि सांभाळून राहा अशा लोकांपासून. रोज रंग बदलत असतात या लोकांचे. जोपर्यंत काम आहे तोपर्यंत राहतात, नंतर बोलण्याची पद्धत बदलून जाते या लोकांची. तेरावी म्हणजे त्रास आपोआप कमी होतो जेव्हा आपल्या लोकांपासून अपेक्षा करणं बंद होतं. चौदावी म्हणजे स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःख अशी असतात जे आवाज पण हिरावून घेतात. पंधरावी म्हणजे अडचणी आयुष्याचा हिस्सा आहे. स्वतःच्या अडचणीवर ज्याने पाय ठेवला तो आयुष्य जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यावर ठेवल्या तो आयुष्य हरला. सोळावी म्हणजे अशी पसंत काय कामाची जिला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागेल.
सतरावी म्हणजे नशीब आणि आपल्या लोकांचं काहीच भरवसा नाही, हे दोन्ही कधीही पलटू शकतात. अठरावी म्हणजे प्रत्येक नात्याची काही मर्यादा असते, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची असते, काही नाते संपवून टाकण्यातच बरोबर असतं. एकोणीस म्हणजे या गोष्टींचं दुःख कधी करू नका की तुम्ही काय गमावलं, पण या गोष्टीचा आनंद माना की तुम्ही जे बोलता ते करून दाखवता. विसावी म्हणजे जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोक तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला जाऊ नका. एकवीस म्हणजे कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही हिरावून घेऊ नका. बावीस म्हणजे ज्यांचं मन स्वच्छ असतं, बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. तेवीस म्हणजे कुणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल. काही दिवस शांत राहा, मग पहा तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमचं काय महत्त्व आहे. चोवीस म्हणजे आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही, आता मुद्दा मनाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलं नाही. पंचवीस म्हणजे महाभारतातील कर्णानंतर एक वकील असा आहे जो चुकीचा असून सुद्धा तुमची साथ देतो. धन्यवाद.